हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Linguistic. Linguisticचा मराठीत अर्थ भाषाविषयक, भाषेसंबंधीचा किंवा भाषेचा अभ्यासासंबंधीचा, भाषिक, भाषावैज्ञानिक किंवा भाषाशास्त्रीय होत आहे. Linguisticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is doing research in linguistic. दुसरा वाक्य आहे, I am interested in linguistic development of young children. तिसरा वाक्य आहे, His linguistic ability served him well in his chosen profession. चौथा वाक्य आहे, I have the greatest respect for linguistic diversity.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.